Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. येत्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली असताना महायुती सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांचा धडाका चालू आहे. परंतु या महाराष्ट्र सरकारचा किंवा महाराष्ट्र राज्याचा जो अर्थ हे अर्थाचा कणा आहे तो शेतकरी राजा बळीराजा यांच्यासाठी काही विशिष्ट अशी स्कीम आहे का किंवा त्यांच्यासाठी काय करता येईल का, याच्यासाठी महाराष्ट्र शासन शासनतर्फे महाराष्ट्र सरकारतर्फे कुठेतरी त्याच्यावर चर्चा करताना दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दिल्लीवारी वाढलेले असून महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांना कुठेतरी एक चांगलं पाठबळ मिळावं, त्यांच्यासाठी कुठली तरी एक चांगली योजना आणावी आणि त्यांना या संकटातनं मुक्त करावं, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीच्या वाऱ्या वाढलेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे महायुतीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, वृद्धांसाठी पेन्शन योजना असेल, महिलांच्यासाठी पन्नास टक्के प्रवास फ्री अशा पद्धतीच्या चांगल्या योजना आणलेल्या आणलेल्या आहेत. यामध्ये दुसरी योजना आहे लाडका भाऊ योजना असेल, तसेच वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या योजना आहेत त्या योजना राबवताना महाराष्ट्रातील कष्टकरी वंचित लोकांना कुठेतरी त्याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्र सरकारतर्फे विविध योजना राबवताना दिसून येत आहे. परंतु सरकार सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकरी वर्ग. या शेतकरी वर्गासाठी काय करता येईल, त्यांच्यासाठी कुठली योजना आणून आपल्याला या पुढील काळामध्ये जी निवडणुकीचं वारं आहे त्यामध्ये आपल्याला यश संपादन करता येईल यासाठी एक पूर्वनियोजित असा एक आराखडा महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राबवताना दिसून येत असताना यातच मुख्यमंत्र्यांच्या ज्या वारंवार दिल्ली वाऱ्या वाढलेल्या आहेत यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून जी आर्थिक वाहिनी आहे शेतकरी वर्ग यांना कुठेतरी या कर्जामधनं मुक्त करण्यासाठी त्यांच्यासाठी एक काही योजना आहे का याच्यावर खलबतं दिल्लीत होताना दिसून येत आहेत आणि याचा एक कुठेतरी पुढील काळामध्ये त्याचा फायदा उचलण्याचा महायुती सरकारचा एक फायदा करताना दिसून येत आहे. तर नक्की बघूया आपण सर्व शेतकरी वर्गाचं लक्ष लागून राहिलेल्या या योजनेकडं महाराष्ट्र शासन कुठल्या पद्धतीने बघते. धन्यवाद.